मौजे बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे कार्तिक लोंढे व त्याच्या दोन मित्रांवरती जातीयवाद्यांनी प्राणघातक हल्ला केला होता. या प्राणघातक हल्ल्यामध्ये कार्तिक लोंढे याच्यावरती धारदार शस्त्राने वार करण्यात आले होते आणि कार्तिक लोंढे हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये माखलेला होता. कार्तिक लोंढेची जी परिस्थिती आहे, ती परिस्थिती तुम्ही डोळ्याने पाहू शकता की त्याच्या दोन्ही हातांच्या ज्या शिरा आहेत, त्या शिरा सुद्धा त्याच्यामध्ये कापल्या गेलेल्या होत्या आणि आजही कार्तिक हा बेड रेस्ट घेतोय, घरामध्ये उपचार घेतोय. कार्तिकची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, हातावरचं पोट आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये बौद्ध समाजातील कार्तिक लोंढे व त्याच्या दोन मित्रांवरती जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, या हल्ल्याचा आम्ही National Dalit Movement for Justice व आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध यापूर्वीच केलेला आहे आणि आंदोलनाची भूमिका घेतल्यामुळं यापूर्वी दोन आरोपींना अटक केलेली होती आणि 4 दिवसांपूर्वी राहिलेल्या एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आज त्याचा PCR संपत आहे, परंतु प्रत्येक वेळेस आमच्यावरती अन्याय करायचा, अत्याचार करायचा, आमच्यावरती हल्ले करायचे आणि सगळ्या गावांनी तमाशा बघायचा. सगळ्या जातीवाद्यांनी, झेडपी सदस्यांनी, पंचायत समिती सदस्यांनी, आमदारांनी, खासदारांनी या आरोपींची पाठराखण करायची. साधा निषेध सुद्धा या सगळ्या कुणी लोकप्रतिनिधींनी करायचा नाही. आणि म्हणून आम्ही फलटण तालुक्यातील सगळे भीम अनुयायी, सगळे बौद्ध बांधव, महाराष्ट्रातले सगळ्या आंबेडकरी संघटना आमच्या या कुटुंबियांना, लोंढे कुटुंबियाला मदत करायला पुढे सरसावलेलो आहोत. आजपर्यंत सूरज हा भोयटे हॉस्पिटल बारामती येथे उपचार घेत होता, कार्तिक लोंढे, आणि उपचार घेत असताना दवाखान्यामध्ये ही आमची फलटणची सगळी नेते मंडळी त्याला भेटून आलेली आहे. बारामतीतील अनिकेत मोहिते आणि त्यांची सगळी टीम ही कार्तिकला भेटायला दवाखान्यामध्ये जाऊन डॉक्टरांशी चर्चा त्यांनी केलेली आहे. या घटनेवरती घटना झाल्यापासून ते आजपर्यंत आमचे सगळे नेते मंडळी बारकाईने लक्ष देऊन आहेत.
या कार्तिक लोंढे प्राणघातक हल्ल्या प्रकरणामध्ये आरोपींवरती कठोर कारवाई करण्यासाठी विशेष सरकारी वकील बापूसाहेब शिलवंत यांची नियुक्ती झाली पाहिजे, अशी मागणी पीडित कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या संघटनेच्या वतीने करण्यात आली होती. शासनाने कार्तिक लोंढे यांच्यावरती हल्ला करणाऱ्या आरोपींवरती कठोर कारवाई होण्यासाठी विशेष सरकारी वकील बापूसाहेब शिलवंत, ज्यांचा हातखंडा आहे अशा खटले लढण्यामध्ये आणि आरोपींना शिक्षा लावण्यामध्ये, त्यांची नियुक्ती ही केस पाहण्यासाठी सरकारी वकील म्हणून केलेली आहे, विशेष सरकारी वकील म्हणून केलेली आहे. त्याच्यामुळं दोन पावलं आम्ही पुढे गेलेलो आहोत. आता हा खटला बघण्यासाठी, आरोपींना शिक्षा लावण्यासाठी ॲडव्होकेट बापूसाहेब शिलवंत यांची ही नजर या खटल्यावरती आहे, या तपासावरती आहे. आम्ही आमची सगळी टीम सूरजला, कार्तिकला आणि बागावला भेटण्यासाठी आम्ही या बरड गावामध्ये आलेलो आहोत. माझ्या अगोदरच आप्पा गायकवाड, गोविंदजी मोरे आणि त्यांची सगळी टीम ही सूरजच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या, आई वडिलांच्या आणि भावंडांच्या संपर्कामध्ये आहेत पहिल्या दिवसापासून आणि त्यांना शक्य आहे ती सगळी मदत ही सगळी आमची टीम करत आहे. यापुढे देखील माझ्यासोबत आलेले माझे सगळे सहकारी हे कार्तिक लोंढे, बागाव आणि सूरज या तिघांनाही खटल्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत, शेवटपर्यंत माझे हे सगळे सहकारी साथ देतील, सहकार्य करतील अशी अपेक्षा मला आहे. कारण एखाद्या घटनेमध्ये जर मी गेलो, एखादी घोषणा केली तर आमचे कार्यकर्ते, आमचे नेते, आमचे स्थानिक मित्रमंडळी त्या कुटुंबाला सगळी मदत करतात, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या हत्याकांडांमध्ये, अत्याचारामध्ये, बलात्कार, खून प्रकरणांमध्ये या आमच्या सगळ्या मित्रांची मदत त्या पीडित कुटुंबियांना होत आहे. DYSP Dhas यांच्याकडे तपास आहे. प्रांताधिकारी, तहसीलदार आणि कलेक्टर ही सगळी माणसं निवडणुकीच्या धामधुमीमध्ये मग्न होती. सगळे राजकारणी लोक निवडणुकीच्या धामधुमीमध्ये मग्न होती आणि अशा परिस्थितीमध्ये कार्तिकवरती जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, तो हल्ला, त्या कार्तिकला जाऊन दोन शब्द प्रेमाचे बोलावं, तू कसा आहेस, तुला बरं वाटतंय का, झालं हे वाईट झालं, अशी म्हणण्याची ताकद, अशी भावना निस्वार्थी अनेक लोकांच्यात नसते. त्याचा प्रत्यय या कुटुंबियांच्या बोलण्यामध्ये आला.
म्हणजे या कुटुंबियाच्या सोबत बोलताना लक्षात आलं की यांना भेटण्यासाठी गावचा सरपंच सुद्धा आला नाही, पोलीस पाटील सुद्धा आला नाही. म्हणजे एखाद्या लेकरावरती जीव घेणा प्राणघातक हल्ला झाल्यावरती, हे इयत्ता नववीतलं लेकरू आहे, ह्याला अजून दुनियादारी, जग दुनिया बघायचं आहे आणि अशी परिस्थिती असताना कोवळ्या वयामध्ये एवढा त्यांनी मार झेपला, दोन हातांवरती अंगावरती वार झाले, परंतु या कुटुंबियांचं सुदैव म्हणता येईल, त्यांनी जे चांगलं काम केलं ते त्यांचं नशीब, निसर्गाने साथ दिली आणि हा मुलगा बचावला त्याच्यामधून. परंतु या आरोपींना शिक्षा लावण्याची जबाबदारी ही माझ्यासह आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. या कुटुंबियांनी जर आमच्यासोबत शेवटपर्यंत साथ दिली तर आम्ही मेलो तरी आमची साथ चालू असते. कारण आम्ही बोललो की आमची लोक, आमचे कार्यकर्ते, गीते साहेब आता असे बोलून गेले, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला मदत करणार. माझी इकडं सागर आढाव आहे, इथं आप्पा आहे, संदेश आलेला आहे, संदेश आढाव, मिलन लोंढे या ठिकाणी आहे आणि ही सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतात आणि खूप सोसलेलं आहे, पाहिलेलं आहे. सचिन आहे, माझा जुना सहकारी या ठिकाणी. त्याच्यामुळं आरोपींचा कंड मुळासकट उपटून काढण्यासाठी परत कार्तिकवरच नाही पण कुणावरतीच असा अन्याय अत्याचार ह्या गावामध्ये घडला नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण सगळीजण या कुटुंबियाच्या पाठीमागं आहोत. जो येईल त्याला सोबत घेऊन, जो नाही येईल त्याला सोडून, परंतु एवढ्या 8-10 दिवसाच्या कालावधीमध्ये बरडपासून फलटणपर्यंत एक पायी मोर्चा आम्ही या आरोपींवरती कडक कारवाई होण्यासाठी सगळे आंबेडकरी संघटना, सगळे आंबेडकरी अनुयायी समाजाला सोबत घेऊन विचार विनिमय करून आम्ही काढणार आहोत. म्हणून पुन्हा एकदा या आरोपींना कडक शिक्षा होण्यासाठी आपण सगळे असंच एकत्र राहूया. या कुटुंबियांच्या सोबत आमच्या सांत्वना नेहमीच राहतील आहेत. ज्याप्रमाणे आज कार्तिकवरती हल्ला झालेला आहे, असे हल्ले महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये आपल्या बौद्ध बांधवांवर, मातंगांवरती, बौद्ध, दलित, आदिवासी, मागासवर्गीयांवरती सुरू आहेत. असे सगळेच प्रश्न निकाली काढण्यासाठी आपल्याला एकत्र राहावं लागणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.